आपली जी मागणी आहे रीतशीर आहे, मग ती पेन्शनची असो घराची असो, हे सरकारला तीच मागणी आपण घेऊन सातत्यानं अठ्ठावीस वर्ष तिचा पाठपुरावा करत असताना सरकार जबाबदारी टाळतंय, म्हणून आपल्याला तो न्याय निर्णय घ्यावा लागतो. तेव्हा मित्रांनो, या आंदोलनामध्ये मी पुन्हा आवाहन करेल, आपण सगळ्यांनी एक छोटा मोठा कार्यकर्ता म्हणून मी नेहमीच सांगतो, त्या सगळ्यांनी भागीदारी केली पाहिजे. वारसांना त्याच्यात भागीदारी करण्यास भाग पाडलं पाहिजे. आजूबाजूचे आपले सहकारी असतील, इतर गिरणीचे काही आपले सहकारी असतील, त्यांना देखील हा संदेश देऊन हे आंदोलन आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. इलेक्शन पूर्वीचं हे आंदोलन आहे. मुख्यमंत्र्यांना हे कळत न कळत आपण इशारा देतोय, या राज्यावर राज्य करीत असलेलं सरकारला आपण कळत न कळत इशारा देतोय. हे सांगण्याची वेळ ती उद्या चौदा तारखेची आहे आणि मुद्दाम आपण स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला ते आंदोलन घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये निश्चितपणे तुम्ही माझी स्वतःची जबाबदारी म्हणून तुम्ही सगळे त्याच्यात भागीदारी करताल, संख्यात्मक ताकद उतरवताल अशी अपेक्षा करू ना. मला वाटतं मुंबईतून आम्ही एकवीस आणि साहेब बावीस असे बावीस पेन्शनर बांधव आहोत, परंतु फक्त मुंबईतूनच नाही तर सगळ्या विभागातून, पुणे आहे, सातारा, सांगली, शिर्डी, जेवढे काय भाग आहे, जवळ जळगाव वगैरे, अहमदनगर, या सगळ्या भागातून असे कमी जास्त प्रमाणात त्या आंदोलनामध्ये भागीदारी करण्यासाठी पेन्शनर येणार आहे. परंतु चौदा तारखेच्या आंदोलनाला तुम्ही निश्चितपणे सगळ्यांनी आपापले कर्तव्य म्हणून त्याच्यात भागीदारी कराल आणि जबाबदारी घेऊन आता मीटिंग संपल्यानंतर जाताना आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करून जास्तीत जास्त सहकाऱ्यांना चौदा तारखेच्या आंदोलनामध्ये तुम्ही भागीदारी करताल एवढीच अपेक्षा करतो. आणि
विठ्ठल मोरेने आपल्यासमोर मांडलं की कशा पद्धतीने सरकारकडे अर्ज दाखल झाले आणि या अर्जाची छाननी कशा प्रकारे आज गेली वर्षभर वर्षभर छाननी करून देखील काही कामगारांची पात्रता आजच्या तारखेला निश्चित झालेली नाही. म्हणजे आपण जर धरलं तर जवळजवळ अठ्ठ्याण्णव हजार लोकांची पात्रता निश्चित होऊन अजूनही काही लोकांची पात्रता निश्चित होण्याचं काम आहे. या अशा परिस्थितीमध्ये काही मंडळी लॉटरी पाडा अशा पद्धतीने जेव्हा मांडतात तेव्हा तो किती मूर्खपणा ठरतो हे कळून चुकतं की जिथे पात्रता जी घोषित करायची होती पात्रता निश्चितच होत नाही आहे, तिची पात्रतेची जी कट ऑफ तारीख आहे ती ते संपवत नाही, मग पुढची लॉटरी पडेल कशी? पण लॉटरी पडणार नाही तरी देखील अशा पद्धतीचे वर्तमानपत्रातून ज्या बातम्या येत आहेत ह्या बातम्या ऐकल्यानंतर असं वाटतंय की हा कुठेतरी एक राजकीय स्टंट म्हणजे आम्ही काहीतरी करतोय असं कामगारांना वाटलं पाहिजे, ह्या माध्यमातून होतंय का काय असं वाटायला लागलंय. कारण यापूर्वीची देखील ह्या मंडळींची भाषणं ऐकली तर लक्षात येतं की आम्ही अमुक करू, आम्ही तमुक करू, ज्या गिरणी कामगारांनी फॉर्म भरला नाही अशा गिरणी कामगारांना पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची संधी देऊ, ज्यांची कागदपत्र मिळत नाही त्यांना आम्ही कागदपत्र मिळवून देऊ. मग आज ज्यांची छाननी पूर्ण होत नाही त्यांच्यासाठी काहीतरी प्रयत्न करणार. मग त्यासाठी ज्या मॉनिटरिंग कमिटीवर विषय झाला तिथे त्या कॉम्रेड विठ्ठल मोरेंनी आपली तिथे बाजू मांडताना जे काय घडलं ते आपल्या समोर ठेवलं. म्हणजे पात्रताच निश्चित होत नाही आहे तर तुम्ही लॉटरी कुठून पाडणार?
जुना विषय सुद्धा या ठिकाणी आला. जुना विषय आता ताकोनींनी जो सांगितला की दोन हजार बावीस साली ज्या वेळेला सर्व संघटनांच्या दोन प्रतिनिधींना घेऊन या जमिनी दाखवण्याचं काम झालं, त्यावेळेला मला वाटतं आपले जितेंद्र आव्हाड होते. त्या जितेंद्र आव्हाडांच्या सूचनेनुसार म्हाडाचे अधिकारी, मंत्रालयातले अधिकारी, संघटनेचे दोन दोन प्रतिनिधी असे आपण जवळजवळ मला वाटतं एक जून दोन हजार बावीस साली प्रत्येक ठिकाणी जिथे तिथे जागा उपलब्ध करण्याचा सरकारचा विचार आहे, अशा ठिकाणी आम्हाला नेऊन काही ठिकाणं दाखवली गेली, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे बांधकाम चालू नव्हतं. जोपर्यंत आपली मान्यता मिळणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी बांधकाम होणार नव्हतं. पण जो आपली जर मान्यता झाली तर त्या ठिकाणी विचार ते करू शकतात. मला वाटतं अशाच पद्धतीने थोडी तुरळक जवळजवळच्या जमिनी बघून ते आपल्यासमोर हा विषय आणायचा प्रयत्न करताय. म्हणून हा जो सोळा मार्चच्या पूर्वी जो पंधरा मार्चला आचारसंहितेच्या पूर्वी जो जी आर निघाला, हा जी आर मध्ये ग्रामीण भागामध्ये म्हणजे एम एम आर डीच्या क्षेत्रातील ज्या जमिनी आहेत या जमिनी तुम्ही घ्यायच्या, जिथे घरं तुम्ही उपलब्ध करतो त्या घ्यायच्या, नाहीतर तुमच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अशा पद्धतीने जो जी आर सरकारने काढला हा जी आर रद्द करा म्हणून आपण अनेक वेळा या दोन तीन कार्यक्रमामधून सरकारपर्यंत हा संदेश पोहोचवायचं काम केलं. एवढंच नाही तर माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आपण निवेदनं दिली आणि ह्या येणार झालेल्या अधिवेशनामध्ये, या विधानसभेच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये काही खासदारांनी आमदारांनी आपली बाजू मांडावी म्हणून देखील आपण त्यांना निवेदनं दिली. पण त्या ठिकाणी आपण पाहिलं तर आपला हा जो जी आर रद्द करून मुंबईमध्ये घरं देण्याचा जो जी आर आहे तो तुम्ही काढा, याच्यावर कुठेही निर्णय झालेला नाही आहे, हा दिसून येतोय. आणि म्हणूनच आपण याला कुठेतरी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनाचा जाब विचारण्याची आता वेळ आलेली आहे. कारण आपण नुसतं तोंडाने बोलत नाहीये, तर आपण त्यांना लेखी स्वरूपात देऊन त्यांच्या भेटीगाठी मागतोय. एवढंच नाही तर कशा पद्धतीने मुंबईमध्ये जागा उपलब्ध होऊ शकतात याच्याबद्दल आता कॉम्रेड टाकोंनी सुद्धा थोडे उल्लेख केले की गिरणीच्या चाळीमध्ये डेव्हलपमेंट होत आहे, त्या ठिकाणी काही गिरणी कामगारांना वाढीव क्षेत्रफळ देऊन तुम्हाला एफ एस आय देऊन तिथे घरं अधिक करता येतात का. त्याचबरोबर जे संक्रमण शिबिर आहे, ट्रान्झिट कॅम्प आहे, हे ट्रान्झिट कॅम्प देखील गिरणी कामगारांना देता येत आहेत का हे पहा. आम्ही असं म्हणत नाही की ट्रान्झिट कॅम्प तुम्ही बिलकुल बांधू नका, तुम्ही ट्रान्झिट कॅम्प सरकार म्हणून नक्की बांधा, पण ते एका मोकळ्या जागेत बांधा. ज्या ठिकाणी गिरणी कामगारांना वाटा मिळतो त्या गिरणी कामगारांच्या जागेमध्ये ट्रान्झिट कॅम्प तुम्ही बांधू नका, ती सर्वच्या सर्व घरं हे गिरणी कामगारांना द्या. एन टी सीच्या डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे.
तिथे देखील गिरणी कामगारांची जादा घरं होऊ शकतात. मुंबईमध्ये ज्या गिरण्या बंद पडून आता अशीच जमीन ओसाड पडलेली आहे त्या जमिनी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून त्या ठिकाणी गिरणी कामगाराला घरं देऊ शकता. हे अनेक नियोजन आपण सरकारपुढे ठेवलेले आहे, पण याच्यावर सरकार बोलायला तयार नाही आहे. पण सरकारच्या माध्यमातून जे काही प्रतिनिधी बोलतात ते नुसते आपल्या तोंडाला पाणी फासल्यासारखे बोलतायत की आम्ही अमुक ठिकाणची जमीन देऊ, आम्ही तमुक ठिकाणची जमीन देऊ. अरे द्यायला तुम्हाला कोणी हात धरले? काढा ना जी आर, लवकर निर्णय घ्या ना. आताच्या अधिवेशनामध्ये अतुल सावेंनी मागच्या अधिवेशनाला जे काही मांडलं होतं ते आम्ही सर्व संघटनांना घेऊन या ठिकाणी बैठक करून एक गिरणी कामगारांचा कुठेतरी कालबद्ध कार्यक्रम ठरवून त्यांना घरं कोणत्या सालापर्यंत देऊ याचा एक कार्यक्रमाची आखणी करू. पण आखणी झाली का? तर नाही. उलट पंधरा तारखेला जी आर काढून आम्हाला मुंबईच्या बाहेर घालवण्याचं पक्का नियोजन या लोकांनी केलं आहे. आणि असा जी आर रद्द करा म्हणून आपण एका बाजूने प्रत्येक वेळेला सरकारच्या विरोधात या घोषणाबाजी करतो. आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण हीच घोषणा केली, ज्या सरकारने हा जी आर काढलाय तो रद्द करावा, अन्यथा या सरकारला मतदान नाही. या सत्तेधारांना जर आमची पेन्शन वाढवली नाही तर यांना मतदान नाही. अशा पद्धतीने आपण एक मे रोजी देखील रॅली काढून घोषणा केली होती. एवढंच नाही तर तीन जुलैला सुद्धा आपण भारत माता सिनेमाजवळ जी धरणे आंदोलने केली, या धरणे आंदोलनामध्ये सुद्धा आपण ह्याच पद्धतीची मांडणी केली की हा जी आर रद्द करा आणि मुंबईमध्ये जागा गिरणी कामगारांना उपलब्ध करा, ती जागा सहज उपलब्ध होऊ शकते. पण या सरकारची ती इच्छा नाही आहे. जर सरकारची इच्छा असेल तर आम्हाला मुंबईमधले घरं सहज मिळू शकतात. आज सरकार म्हणतंय की मुंबईमध्ये जागा नाही. अरे कशी काय बाबा जागा नाही ती तरी आम्हाला सांगा. आता आपण इथे वर्तमानपत्रातल्या दोन बातम्यांची चर्चा झाली, त्याच्यामध्ये एक वर्तमानपत्र जे मला वाटतं तीन चार दिवसापूर्वी होतं, त्याच्यामध्ये बातमी होती की म्हाडा जी मुंबई मुंबई बँकेला जी गोरेगावची जागा आहे ती तीन एकर जागा गोरेगावची ही मुंबई बँकेला पशु महाविद्यालयाच्या माध्यमातून देण्याचं माध्यम आहे. आणि जिथे गिरणी कामगारांसाठी डीसी मधली जागा आम्हाला देता येत नाही या सरकारला, आणि हे सरकार खैरात वाटत मुंबई बँकेला फिरतोय, म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्या गिरणी कामगारांसाठी डीसी रूल केला त्या डीसी रूलची वन थर्ड जागा ही मुंबई शहरात आहे, ती द्यायचं सोडून तुम्ही आम्हाला एम एम आर डी क्षेत्रामध्ये ग्रामीण भागामध्ये आकलवताय. मग हे किती सरकार चुकीचं करतंय. मग आता आजचीच बातमी एक घ्या, आजची जी बातमी आली आहे त्या बातमीमध्ये गिरणी कामगारांचा विषय घातला गेला आहे.
काल आम्ही म्हाडामध्ये गेलो होतो. या म्हाडामध्ये तिसऱ्या माळ्यावर अतुल सावे आले होते, पण ती मीटिंग कशा करता होती तर काही ट्रान्झिट कॅम्पच्या लोकांना चावी देण्याबद्दलची ती मीटिंग होती. पण ह्या वर्तमानपत्रामध्ये काय मांडलं गेलंय की मुंबईमध्ये जागा सरकार बघतोय, सरकारने जागा बघितलेली आहे, पसंत केलेली आहे. अरे पसंत केलेल्या जागेवर बांधकाम चालू करा ना, केलं हे सांगता कशाला? शिवाय खाली आणखीन म्हटलं जात आहे की पनवेल ठिकाणी सुद्धा एवढी जागा आहे, कल्याणला एवढी जागा आहे, तमुक जागा आहे. अरे जागा जाहीर तर करा, जागा जाहीर करत नाही, मिळणार आहे आणि आम्ही देणार आहोत. जे आता म्हटलं की नाही, म्हणजे देणार आहोत म्हणजे आता आम्ही लॉटरी पाडू, आता लॉटरी पाडून घरं कधी द्यायची? पुढच्या निवडणुकीला, पाच वर्षांनी. अरे ज्या पनवेलची परिस्थिती झाली ही कशामुळे झाली? ह्या तुमच्या लॉटरी काढण्यामुळे झाली. त्याच्यामध्ये पात्रता ठरवली नाही तुम्ही आणि त्याच्यातून गोंधळ निर्माण झाला. आज कोनगावच्या जवळजवळ किती चोवीसशे सतरा लोकांची लॉटरी होती, पण किती लोकांना घरं मिळेल? आठशे लोकांना. मग उर्वरित लोकांना घरं देणार कमी कधी? म्हणजे त्यांच्या दंड माफ करा ह्याच्यावर झगडायचं, त्यांचा मेंटेनन्स माफ करा ह्याच्यावर झगडायचं. अरे मग ज्या दिवशी लॉटरी पडते त्याच्या काही सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांचा ताबा दिला पाहिजे. आज दोन हजार बाराच्या लॉटरीच्या लोकांना सुद्धा ताबा मिळालेला नाहीये. दोन हजार वीसच्या बॉम्बे डाय आणि श्रीनिवासच्या लोकांना सुद्धा आज जवळजवळ हजार एक लोकांना ताबा अजून मिळालेला नाही. कोनगाव सारख्या लोकांना अजून जर म्हटलं आपण आठ आठशे लोकांना घरं दिली तर उर्वरित लोकांना अजून घरी दिलेली नाही. आणि तुम्ही पुन्हा म्हणताय की आम्ही शिरडोल आणि रायचूर ठिकाणी आम्ही आता दोन हजार पाचशे एकवीस घराची लॉटरी पाडायचा विचार करताय. अरे पहिली छाननी तर पूर्ण करा, त्याच्यानंतर त्या घराची परिस्थिती काय ती तरी बघा. म्हणजे पुन्हा एकदा कोनगाव सारखं घर दुरुस्ती करण्यासाठी बावन्न कोटी रुपये खर्च करायचा आणि गिरणी कामगारांना त्याच्या वेठीला धरायचा. काय पडलंय काय तुम्हाला? तुम्हाला ज्या ठिकाणी डीसी रूल प्रमाणे मुंबई शहरातली जागा उपलब्ध करणं हे पहिलं तुमचं काम आहे, पहिलं हे कर्तव्य आहे, पण तुम्ही ते करत नाही आहात आणि मुंबईमध्ये जागा नाही म्हणून म्हणतात. मग मुंबईच्या जागा कोणत्या बिल्डरांच्या घशात घालण्याचा तुमचा हा षडयंत्र आहे आहेच असं म्हणायला लागतंय ना. की आज ज्या जागा असताना सुद्धा त्या जागा तुम्ही गिरणी कामगारांच्या घराकरता उपलब्ध करत नाही आहात. स्वतः मुख्यमंत्री एकवीस ऑगस्टच्या बैठकीमध्ये त्यांनी मांडलं होतं की जवळजवळ काळा चौकीसारख्या ठिकाणी चार हजार घरांची निर्मिती होते, होऊ शकते, मग तिथे बांधकामाला तुम्ही का परवानगी दिली नाही? ज्या ज्या गिरण्यांच्या जागा आता म्हाडाच्या ताब्यात येण्यासारख्या आहेत, आलेल्या आहेत, तिथे बांधकाम तुम्ही का चालू करत नाही? मग म्हणजे मुंबईच्या डीसी रूल प्रमाणे मुंबईच्या जागेमध्ये बांधकाम करण्याचे कुठेही आदेश देत नाहीत, पण एम एम आर डीच्या क्षेत्रातल्या ग्रामीण भागामध्ये घरं घ्यायात नाहीतर तुमचा अर्ज रद्द करू, अशा पद्धतीचे जे काय सरकार भाष्य करते हे चुकीचं आहे. आणि हे जर आपल्याला मोडून काढायचं असेल तर आपल्याला पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला म्हणजे चौदा ऑगस्टला जो आपण कार्यक्रम घेतलेला आहे तो मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना निवेदन द्यायचं आहे.
आपण तीन जुलैला मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचं स्मरण करून देण्याकरता आपण हा कार्यक्रमाचं आयोजन करतोय. हा कार्यक्रम एकजुटीच्या वतीने, म्हणजे पूर्वी असलेल्या ज्या काही सहा संघटना होत्या त्या संघटना सुद्धा आता सर्व श्रमिक संघटनेबरोबर बरोबर एकरूप झालेल्या आहेत आणि एकत्रितरित्या गिरणी कामगार एकजुटीच्या वतीने चौदा तारखेला दुपारी दोन वाजता ग्रँट रोड स्टेशन पश्चिम या ठिकाणी जमून आपण ऑगस्ट क्रांती मैदान या ठिकाणी हुतात्म्यांना अभिवादन करून, वंदन करून त्या ठिकाणावरून आपण मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर निवेदनाचं त्यांना आठवण करून द्यायला आपण त्या ठिकाणी जातो आहोत. आणि अशा ठिकाणी आपण त्याचबरोबर वारस हे सर्व गिरणी कामगार त्या ठिकाणी उतरले पाहिजे. आज आपल्या सर्वांना कळून चुकलेलं आहे, अठ्ठ्याण्णव हजार लोक जर पात्र झाली आहेत तर या अठ्ठ्याण्णव लो-, हजार लोकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. तुम्हाला घरी येऊन मुख्यमंत्री घर देणार नाही आहे, जमीन सुद्धा देणार नाही आहे, त्यांच्याकडून आपल्याला मागावं लागेल. कारण सध्या आता काय चाललंय, विधानसभेच्या निवडणुका त्यांच्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत. ठीक आहे, तुम्ही निवडणुकीमध्ये कोण याल, कसे याल, काय याल हा नंतरचा प्रश्न आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला गिरणी कामगारांचा हा जो प्रश्न आहे हा तुम्हाला सोडवावा लागेल. नुसती पंचवीसशे घराची लॉटरी पाडली म्हणजे गिरणी कामगारांचा प्रश्न सुटणार नाही आहे. तर निवडणुकीच्या पूर्वी मुंबईच्या जागा कशा उपलब्ध करता येतील, त्या कुठे कुठे उपलब्ध करून किती जागा मुंबईच्या उपलब्ध होऊ शकतात याचा आढावा तुम्ही आम्हाला समोर द्या. नुसत्या पेपरला बातम्या देऊन चालणार नाहीये की आम्ही जागा पसंत केली, मग ती पसंत करायला होतं कोण? कोणत्या संघटनेने मुंबईच्या जागा पसंत करण्याची आवश्यकताच काय, त्या ऑलरेडी पसंत आहेत. अहो, मुंबईमधल्या जागा गिरणी कामगाराला आधीच पसंत आहे. पसंत करण्याचा संबंध येतो कुठे? पसंत करण्याचा प्रश्न येतो तो एम एम आर डीच्या क्षेत्रामधील ग्रामीण भागात, जिल्ह्याच्या ठिकाणी. कारण जसे ताकोनींनी सांगितलं की ज्या वेळेला आम्ही गेलो त्यावेळेला जवळजवळ पाच किलोमीटर दहा किलोमीटर अंतरावर सगळे ठिकाण आहे. शेळूसारख्या ठिकाणापर्यंत आम्हाला त्यांनी नेलं होतं. म्हणजे शेळूच्या ठिकाणी नुसती ओसाड जमीन आहे, पण शे रस्त्यापासून भरपूर अंतरावर आहे. आम्हाला असं वाटलं की पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, पण ज्या वेळेला आम्हाला त्यांनी चालत नेलं त्याच्या बराच पल्ला होता. आता म्हणतात बघा इथे तुमची घरं होणार, म्हणजे या ठिकाणी गिरणी कामगार राहायला येणार शेळूमध्ये. बरं ठीक आहे, शेळूचा ज्यांना ज्यांना पसंत आहे तो पसंत करेल, त्यांना तुम्ही ऑप्शन ठेवा, विकल्प द्या, ऐच्छिक ठेवा. ऐच्छिक ठेवायचं एकवीस ऑगस्टच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं होतं. मग आज तुमच्या जी आर मध्ये ऐच्छिक हा शब्द नाही आहे.
तुम्हाला गिरणी कामगाराला मुंबईच्या बाहेरच काढायचं आहे का? मग एका बाजूनी मुंबईची शान असलेला गिरणी कामगार ह्याची तुम्ही मोठी मोठी वल्गना करता, मग या गिरणी कामगारांना आज तुम्ही मुंबईच्या बाहेर काढणार आहात का? एका बाजूनी मराठी मराठी माणूस म्हणवायचं आणि त्या मराठी माणसाला तुम्ही बाहेर जिल्ह्याच्या ठिकाणी पळवायचं. ज्यांना कोणाला जिल्ह्याच्या ठिकाणी घर हवे असतील त्यांना मुख्यमंत्र्यांनी पर्याय द्यावा, ऐच्छिक द्यावा. ज्या कोणत्या संघटनेना त्यांना कामगारांना मुंबईच्या बाहेर घरं द्यायची तशी त्यांनी यादी बनवावी आणि ती यादी माननीय मुख्यमंत्र्यांकडे द्यावी आणि ते मुख्यमंत्री लॉटरी न काढता त्यांना घरं तिकडे देऊ दे ना. आमचं काही एक म्हणणं नाही, म्हणजे आम्ही अडवतोय असं होत नाही, पण डीसी रूलचा नियम काय म्हणतो? बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रातील अठ्ठावन्न बंद पडलेल्या गिरण्या याचा एक तृतीयांश हिस्सा हा गिरणी कामगारांच्या घराकरता द्यायचा आहे. मग ज्या गिरण्या आता तुम्ही अंशतः चालू आहेत म्हणून काही ठिकाणी असं बोललात, त्या गिरण्यांच्या कामगारांचे फॉर्म भरून घेतलेत, मग फॉर्म भरून घेतलेत त्या त्या जमिनीवर घरं होण्यासाठी ना, मग ही घरं अगोदर करा आणि नंतर पर्यायी घरांची व्यवस्था करा. पण मुंबईबद्दल सरकार एकही शब्द बोलत नाही. या सरकारला जर आपल्याला बोलतं करायचं असेल तर चौदा ऑगस्टला आपण सर्वांनी ग्रँट रोड त्या ठिकाणी जमून मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर निवेदन देण्यासाठी जाणार आहोत. त्या ठिकाणी वारसांसह आपण त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. ठिकाणी आपल्याला बातमी अशी येते ते नऊ तारखेला उपोषण आहे, पण ते उपोषण काही एका स्वतंत्र संघटनेचं आहे. त्या ठिकाणी एकजुटीचा कार्यक्रम हा जो आहे तो चौदा तारखेलाच आहे. अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. म्हणजे प्रत्येक जण, प्रत्येक संघटना आपापल्या पातळीवर सरकारला मुंबईमध्ये घरं देण्यासाठी भाग पाडतोय आणि आम्ही म्हणतोय सर्व संघटनांना घेऊन एकत्रित बसून सरकारने हा निर्णय घेतला पाहिजे. नक्कीच संघटनेचे मतभेद असतील, कामगारांच्या पण विचारामध्ये भिन्नता असेल, पण गिरणी कामगारांचा प्रश्न सुटण्यासाठी सर्वांना एकत्रित घेणं गरजेचं आहे, पण ते सरकार करत नाही. आणि ह्या सरकारला ते करायला भाग पाडण्यासाठी आपण चौदा तारखेला जो कार्यक्रम घेतलेला आहे या कार्यक्रमाला आपण वारसासह उपस्थित राहा आणि हा कार्यक्रम जोरदार करून सरकारला कुठेतरी निवडणुकीच्या पूर्वी मुंबईच्या गिरणी कामगारांमध्ये मुंबईला जागा कशी देणार, त्यांची घरं कशी मुंबईमध्ये बांधणार ह्या पद्धतीचं आणि ऐच्छिक गिरणी कामगारांना ठेवायला भाग पाडलं पाहिजे या सरकारला. यासाठी आपण चौदा तारखेला सर्वांनी ग्रँट रोड या ठिकाणी यायचं आहे. इथून ऑगस्ट क्रांती मैदान आणि ऑगस्ट क्रांती मैदानावरून आपण पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर त्यांना निवेदन द्यायला जाणार आहोत. तर आपण त्या ठिकाणी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा.
दोन वाजता
दोन वाजता ग्रँट रोड पश्चिम स्टेशन पुढच्या बाजूला चर्चगेट चर्चगेट पुढच्या ठिकाणी हा त्या ठिकाणी आपण जमायचं आहे आणि तिथून आपण उद्याच आमचे पोलीस स्टेशनला पत्र जातील, त्या ठिकाणी निवेदन पोचते होतील.
म्युन्सिपाल्टी ऑफिस जवळ.
म्हणजे जवळजवळ आपण त्यांना चौदा दिवस अगोदर निवेदन देतो आहे की त्या चौदा दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांना ही संधी आहे की आम्हाला त्यांनी बैठकीला बोलवा.
तरच हा प्रश्न सुटेल, अन्यथा गिरणी कामगार हा त्या ठिकाणी जोरदार पद्धतीने आलेला पाहिजे. आता आपल्याला कुठलंही सरकार आलं तरी त्याला घर द्यायचं आहे, पण ते घर आमची जर मागणी मुंबईमध्ये आहे तर तुम्ही आम्हाला मुंबईच्या बाहेर काढू शकत नाही. हा अधिकार आम्ही सरकारला दिलेला नाही, हे आपल्याला ठणकावून सांगायचं. तर पुन्हा एकदा मी विनंती करेन की आपण या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहून वारसासह त्या ठिकाणी आपली उपस्थित दाखवा आणि हा कार्यक्रम यशस्वी करा.
आज झाली किती वर्ष? दोन हजार तीन साली मिल बंद झाली आमची. दोन हजार पाच सातमध्ये सोसायट्या काढल्या आणि एवढ्या ह्याच्यातून अजूनपर्यंत सरकारला मोर्चे आंदोलन, मोर्चे आंदोलन, कुठं पेन्शनचं आंदोलन असे किती झाले आणि आणखी किती दिवस वाट बघायची? अरे कामगार गेले किती, मग अजून आपण वाटच बघायची का? आत्ताच सांगितलं चौदा तारखेचं आंदोलन, आणि चौदा तारखेचं आंदोलन जरी घेतलं तरी आपल्याला आत्ता वेगळ्या भूमिकेतून चाललं तरच आपला निर्णय मिटणार आहे. अरे गिरणी कामगाराच्या मिल कुठं होत्या? मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये,
आम्ही आणि आम्हाला तुम्ही कुठं हाकलताय?
मुंबईच्या बाहेर.
आम्ही गिरणी कामगारांना मुंबईला घडवली आणि त्या गिरणी कामगाराला बाहेर गावी पाठवताय, हे तुम्ही नीच काम करताय असं म्हणावं लागेल. आज विचार करण्याची गोष्ट आहे. या ठिकाणी गिरणी कामगार कुठं लांब राहायला गेलेला आहे तरी पण तो इथे येतोय. आज या ठिकाणी आज म्हणजे मला रूम भेटेल, उद्या कुठल्याच पद्धतीने निर्णय लागत नाही. आणि निर्णय लागतो का? आज एक लाख चौऱ्याहत्तर पहिले लोकांनी भर फॉर्म भरले होते, त्याच्यातून किती पंधरा ते सोळा हजार घराची लॉटरी नाही, त्यांना पण किती यातना ही करावं लागलं. अरे गिरणी कामगाराची मिल कुठं तुम्ही देताय, कुठं? त्याच्या कोण गावाचं बोर्ड दाखवताय मला? पनवेलचं बोर्ड दाखवताय कुठं? शेलू म्हणजे तिकडं तुमच्या रांजणहोळ म्हणून गावात तिकडं दाखवताय. आम्ही काय पाप केलं का म्हणून आम्हाला हाकलायचं बाहेर? अरे हुतात्मे झाले आमची. या ठिकाणी गिरणी कामगारचे हुतात्मे होऊन सुद्धा त्या गिरणी कामगाराला तुम्ही काय करताय? हाकलताय. घडवली मुंबईला. अशा वेळेला या गिरणी कामगाराचा विचार पहिला करायचा, किती दिवस आणखी रखडवणार? याच्यासाठी आपल्याला कुठल्या तऱ्हेनं सज्ज राहायला पाहिजे की आता आपण कुठंतरी आता आमचं वय झालेलं आहे, पण अजून बी ऊर्जा अशी आहे की ज्या वेळेला हा गिरणी कामगार लढतोय आम्ही डोळ्यांनी बघतोय, पण त्या गिरणी काम काही लोक बोलणार नाहीत आणि बो बोलणार आहे स्पष्टवादी काय मध्ये अजून किती वर्ष तुम्ही गप्प बसणार? म्हणून साठी पावित्र्य वेगळ्या पद्धतीने उचलला पाहिजे. त्यावेळेला हे मुख्यमंत्री हे आपली दाद घेणार नाही. मग आपला जो मोर्चा आहे किंवा आपली मनुष्य ताकद बल जी म्हणतात ना, जे त्याच्यावरती युनियन चालते आपली, आणि त्या युनियनला जर तुमचीच ताकद नाही मिळाली, तुमची मा माणसं नाही बरोबर बरोबर मिळाली तर ती युनियन कशी चालणार? म्हणून साठी युनियन नाही, म्या माझा मा प्रश्न सोडवायचा. युनियन काय, युनियन आपल्याला मार्ग देते, सिग्नल दाखवते कुठं जायचं, कसं काय करायचं. अशा पद्धतीने तुम्ही सज्ज राहा. काय की मी तुमचा वेळ घेतला का काय मा- युक्ती काय आमची कळकळ मनातून वाटते म्हणून आम्हाला बोलावंसं वाटलं म्हणून बोललोय. पण लोकांना अंतर म्हणजे मनापासून लढाई केली तर ही लढाई आपण जिंकू, नाही तर मला घरात बसून घर मिळणार नाही. कारण घरात बसून नाही घर मिळणार. म्हणून विचाराच्या ताकदीला बळ द्या, युनियनला पाठिंबा द्या. युनियन आपल्या चांगल्या पद्धतीनं काम करते, त्या युनियनच्या आपल्याला ह्या म्हणजे त्या धोरणाला आपण समरस व्हा. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघितलीत पूर्ण. गिरणी कामगार किती वर्ष झालंय झटतोय, किती तळमळतोय, तरी देखील त्याच्याकडे सतत दुर्लक्ष केलं जातंय आणि खरंच आपल्याला मोठ्या संख्येने हजर राहण्याची गरज आहे. त्याच वेळी आपल्याकडे लक्ष दिलं जाईल. आणि आता आपल्याला जायचंय वर्षा बंगल्यावरती. मी तुम्हाला पत्ता वगैरे सगळं कॅप डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईन आणि व्हिडिओ वारसदारांपर्यंत, गिरणी कामगारांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा आणि चौदा ऑगस्टला सगळ्यांनी तिथे हजर राहा आणि आपण वर्षा बंगल्यावरती जाऊयात, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली जाईल. आणि जर ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्यांनी आधी बैठक घेतली गिरणी कामगारांसोबत तर त्याबद्दल देखील तुम्हाला सांगितलं जाईल आणि पुढचं नियोजन केलं जाईल. तुम्हाला अजून अधिक माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही असेल तर मी तुम्हाला सांगत जाईन. तर मी इथेच व्हिडिओ थांबवते.